हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम
राम राम हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
कुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज विनायकं गुरुर्नौमि साखरे नाम श्रितं येषां चरणसान्निध्या जीवा मुक्ता भवन्ति.
की जय.
साकरे वंशविख्यातं ज्ञानदानपरायण विनायकं गुरुर्वन्दे भवबन्धये मुक्तये. ज्ञानप्रतापैलसतवचनामृतञ्च आदवेत भावपठितायितबुद्धिरस्य ज्ञानेश्वर विष्णु भगवान अवतीर्णयो श्रीरंगनाथ गुरुरा नमस्ते. मज हृदयी सद्गुरु ज्याने तारिले हा संसार पुरू, म्हणून विशेष आदरू युवकावरी. मज हृदयी सद्गुरु ज्याने तारिले हा संसार पुरू, म्हणून विशेष आदरू युवकावरी. ज्ञानेश्वर महाराज नरदेहात आलेल्या जीवाला काय सांगतात की मज हृदयी सद्गुरू, ज्ञानेश्वर महाराजानं कोणाला हृदयात ठेवलं? सद्गुरूला हृदयात ठेवलं. आणि कोणाला म्हणावं सद्गुरू, कोणाला म्हणावं सत्शास्त्र? ज्या शास्त्रातून आपण सत्तेत असं लक्षात येत असतं त्या शास्त्राला सत्यशास्त्र म्हणा. आणि ज्या सद्गुरू कोण आपण सत्तेत असं लक्षात येतं त्या सद्गुरूला काय म्हणा? सद्गुरू म्हणा. सद्गुरू म्हणजे काय की त्यानं सत्य वस्तू काय घेतली? लक्षात घेतली. आणि त्यानंच घेतली का आपल्याला बी आणून दिली?
आपल्याला बी.
आपल्याला आणून दिली, म्हणून त्याला म्हणावं सद्गुरू. कोणाला म्हणावं देव? की देव स्वतः कसा आहे? मरत नाही आणि आपल्याला काय होऊ देत नाही?
मरू दे.
मरू देत नाही. त्याला काय म्हणा? देव. आणि कशाला म्हणावं जीव? जीव स्वतः बी काय करतो? नसल्याला मरण कशावर घेतो? अंगावर घेतो. आणि दुसऱ्याला बी काय म्हणतो? मारणार आहे, म्हणून त्याला काय म्हणावा? जीव. म्हणून जीव कशाला म्हणावा, सद्गुरू कशाला म्हणावा, देव कशाला म्हणावा, संत कशाला म्हणावा, हे आपल्याला हे कधी कळत असतंय? आपण जर ते म्हणले बैसता संताचे संगती कळू आले कांबळापतीनं आपले कोणीच नव्हते. आपण जर संताच्या संगतीत जर बसलोत तर हे वर्म काय होत असतंय? कळत असतंय. आणि वर्म कळाल्यावर मग त्याची काय राहत नसती? भीती राहत नसती, त्याची धुकधुकी राहत नसती. की तुका म्हणे आम्हा कळले याचे वर्म. आणि ते म्हणले सगळे नियम धर्म नाशिवंत, की जे जे काही तुम्ही नियम करा तो कसा आहे? नासवाने. आणि त्याच्यामध्ये आपण कसे येत? अविनाशी येत. असं आपल्या काय आलं पाहिजे? लक्षात आलं पाहिजे. आणि मग असं लक्षात कुठं येत असतं? आताच आपला विषय झाला की ते म्हण सुतकी म्हणता सुतकी होती आणि ब्रह्म म्हणता भ्याती. तुकाराम महाराज म्हणते, ज्ञानेश्वर महाराज मध्ये ते म्हणले बाप कल्पनेची ख्याती, काय त्या कल्पनाने ख्याती केली. नसल्यालं सुतक कुठं ठेवलं? अंतकरणात ठेवलं ना. अंतकरणात ठेवल्यामुळं त्याचा काय झाला? सगळा घोळ झाला. आणि असल्याला परमात्मा कुठं गेला? दूर गेला. परमात्मा असल्याला आहे का नसल्याला आहे? असल्याला आहे. सुतक असल्याला आहे का नसल्याला आहे? नसल्याला आहे. आपण त्या भावकीला खरं मानलं म्हणून सुतक आपल्या अंगावर आले. कशामुळे आले ते अंगावर? जसं महाराज म्हणत असते की हे शरीर आपलं भावकी आहे का सोयरा आहे? काय नाही ते भावकी बी नाही आणि सोयरा बी नाही. आणि मग शरीर भावकी सोयरा नाही मानल्यावर बाकीचे संबंधितले भावकी सोयरे आहेत का आपली? पण आपण त्याला काय मानलं? खरं मानलं. आणि खरं मानले मग खरं मानू नाही का? कशासाठी खरं मानावं त्याला? व्यवहारासाठी खरं मानावं, परमार्थासाठी काय करू नाही मानू नाही. की परमार्थामध्ये ते काहीच नाही.
परमार्थामध्ये आपण कोण येतं हे काय घ्यावा, लक्षात घ्यावा.
ध्यानात
या वारामध्ये जसं मान मान आपण म्हणतो कोण्या जातीचे येतं, आता कोण्या जातीचे येतं कधी विचारावा, पोरगी देताना विचारावा एक आणि पोरगी करताना विचारावं एक, त्या दोनलाच विचारावं का कधी बी विचारावं तुम्ही कोण येत म्हणून?
करता नाही. 2 लाख
कधी बी विचारू नये, विचारू नाही का कधी बी विचारू नाही, मग सुतक पाळू नाही का कधी बी पाळू नाही.
कधी विचार
ते जर आपल्याला इकडे अडचण करीत असलं तर मग त्याला काय करू नाही, पाळू नाही.
पाळू नाही.
मायबाप जर आपल्याला इकडे अडचण करीत असली तर त्याचं ऐकू नाही.
नाही.
नवरा आपल्याला इकडे अडचण करीत असला तर त्याचं ऐकू नाही.
नाही.
पोरं आपल्याला जर इकडे अडचण करीत असली तर त्याचं ऐकू नाही. पण कधी ऐकावा आणि कधी ऐकू नाही हे काय असलं पाहिजे आपल्या ध्यानात.
ध्यानात.
इथं म्हणले त्याचं ऐकू नाही आणि घरी गेल्यावर म्हणले आम्ही तुमचे कोणीच नाहीत तर जमणार नाही, ते आपल्याला घराच्या बाहेर काढून देते. म्हणून घरी असल्यावर व्यवहारात असल्यावर व्यवहार त्याच्या संग व्यवस्थित करायचा आणि परमार्थात आल्यावर परमार्थ व्यवस्थित करायचा. इकडं तिकडं मिसळायचं नाही आणि तिकडं इकडं मिसळायचं नाही. म्हणून आपल्याला असं काय पाहिजे, व्यवस्थित पाहिजे ना. आपण जर असं व्यवस्थित वापरलं तर परमार्थ आणि संसार व्यवहार दोन नाहीत, ते काय नाही तर दोन नाहीत. तर आपल्याला असं साधू संतांच्या संगतीमध्ये काय व्हायला पाहिजे, कळायला पाहिजे, आपसा आपण कळून घ्यायला पाहिजे.
कळून
पण आपण संताकडे जातो का?
नाही.
आपण संताकडे जातच नाही. आपण इतराच्या संगतीत आहेत. आणि आपल्याला घोळ कशामुळे झाला मग? इतराच्या संगतीत असल्यामुळे झाला. आपण आईवडिलाच्या संगतीत राहिल्यामुळं आपण मुलगी काय केलं, पक्क केलं.
बाकीचे
म्हणजे ती मुलगी आधी होती का? आधी नव्हती ती. आणि नंतर काय पडलं तिला? मुलगी नाव पडलं. कधी पडलं? बाहेर आल्याच्या बाद पडलं का आत पोटात होतं मुलगी आणि मुलगा नाव?
बाहेर आले सर.
आत नव्हतं. ते म्हणले उभं झाल्या पिंडा पाशी नाव नाही तयापाशी ठेविल्या नावाशी ओदेत उठे की. त्याला आधी नाव बी नव्हतं आणि त्याला आधी गाव बी नव्हतं. आणि बाहेर आल्यावर मग काय पडलं, मग मुलगी म्हणली. आणि पुन्हा 12 दिवसाला पुन्हा दुसरं ठेवलं, मग ते नाही राहिलं, मुलगी नाही राहिलं. मग पुन्हा काय केलं त्यानं, नाव ठेवलं, आपलं जे नाव आहे ते काय केलं ठेवलं. मग आपण पहिल्याने ते खरं मानलं ना, आता पुन्हा काय मानलं मग हे खरं मानलं. आणि पुन्हा लग्न झाल्यावर बायको खरी मानली आणि पोरं झाल्यावर माय खरी मानली, नातरुण झाल्यावर आजी खरी मानली. म्हणजे इकडं जे जे ज्याच्या ज्याच्या संगतीत आलोत ते ते काय आले, नाव आले, ते आपण नावं खरे मानले.
मान
मग आता खरे मानू नाही, खरे म्हणू नाही का समजू नाही?
समजू नाही.
म्हणायला म्हणा की पोरायच्या संगतीत असल्यावर आपल्याला आईच म्हणावं लागन, नवऱ्याच्या संगतीत असल्यावर बायकोच म्हणावं लागन, आईवडिलाच्या संगतीत असल्यावर मुलगीच म्हणावं लागन, नातरुंडाच्या संगतीत असल्यावर आजीच म्हणावं लागन. का इथं आल्यावर जमन म्हणायला?
नाही.
इथं आल्यावर जमणार नाही. इथं तुकाराम महाराज सांगते, तिथं ज्ञानेश्वर महाराज सांगते, तिथं एकनाथ महाराज सांगतेत, इथं परभणीकर गुरुजीनं सांगितलं, साखरे महाराजानं सांगितलं. ही त्याची परंपरा आली का कशी आली? इकडं परंपरा आपण खरी मानली इकडली, आणि इकडं साधू संताची बी काय आली? परंपराच आली. आणि ती साधू संताची परंपरा जर आपण लक्षात घेतली की ते म्हणले आजीनाथ उमा बीज प्रगटले. महाराजांनी ते दिवशी त्याचा अर्थ सांगितला की ते म्हणले आजीनाथ उमा म्हणजे महादेवानं, आजीनाथ म्हणजे महादेव आणि उमा म्हणजे पार्वती. महादेवानं कोणाला सांगितलं हे? पार्वतीला सांगितलं. आणि पार्वतीला सांगितल्यावर त्या मच्छिंद्रानं कुठं ऐकलं? त्यानं पाण्यात माशाच्या रूपानं ऐकलं मच्छिंद्रानं. आणि मच्छिंद्रानं बोध कोणाला केला? गोरक्षाला केला. आणि गोरक्ष कुठं वळाला म्हणले ते गोरक्ष वळाला गैनी परती. गैनी प्रसादे निवर्ती दातानं ज्ञानदेव सारं सुचवले की ज्ञानदेवानं पुन्हा काय नाही ठेवला, मग विषयच नाही ठेवला. ते म्हणले इथं सकाळाशी इथे आहे अधिकार आणि कलयुगी उद्धार हरीच्या नामे. की ज्ञानेश्वर महाराजानं तिथं पहिल्यानं एक एक होतं. कुठून आलतं ते? गैनीनाथापासून. एक शिष्य एक गुरु, दुसऱ्याला अधिकार नव्हता. पण ज्ञानेश्वर महाराजानं ते म्हणले ज्ञानेश्वरानं काय केलं? ते म्हणले सगळ्यालाच काय केला? अधिकार द्याला. की इथं स्त्रियाला बी द्याला, पुरुषाला बी द्याला. कोण्या इथं हे का मग वैश्य शूद्र काही हे काय चार यावन आश्रम आहेत का इथं? इथं नाही. म्हणून इथं त्यानं सगळ्याला काय केला? अधिकार द्याला. म्हणून ज्ञानेश्वर महाराजानं किती वर्ष झाले त्याला? 750 वर्ष झाले. आपलं नाव कोणी याच्यात घेत नाही. आणि त्याला किती वर्ष झाले? 750 वर्ष झाले. तरी बी त्याच्या नावावर किती उडी आहे. आता लोक पैसे बी कमावले तर कशावर कमावले?
त्याच्याच नावावर कमवले.
त्याच्याच नावावर कमावले. महाराज ते दिवशी म्हणले हे जे पैसे कमवायला लागले तुम्ही, एका महाराजाला म्हणले हे जे पैसे कमवायले तर हे तुमच्या बापाचं आहे का ज्ञानेश्वर महाराजाचं आहे?
ज्ञानेश्वर महाराज.
तू पैसे कमवायला तर ज्ञानेश्वर महाराजाच्या नावावर का तुझ्या बापाच्या नावावर?
ज्ञानेश्वर महाराज.
म्हणजे तुकाराम महाराजाच्या नावावर, ज्ञानेश्वर महाराजाच्या नावावर, एकनाथ महाराजाच्या नावावर त्यानं कष्ट केले. त्यानं काय केले? कष्ट केले. त्याला लोकाला भाकरी खाऊ दिल्या नाही, त्याला कुठं राहू दिलं नाही. त्याने इतके काय केले? कष्ट केले. आणि कोणासाठी केले? आपल्यासाठी केले ना. आपल्याला जरसाक तरी उपकार आपल्याला जरसाक बी उपकार नाही.
नाही.
आपल्याला नाव घ्यायला बी रिकाम पण नाही.
नाही.
त्या देवानं बी आपल्याला किती संपत्ती दिली. त्यानं आपल्याला शरीर दिलं. आपल्याला वाटतं आपल्याला काय दिलं की आपल्याला शरीर किती महत्त्वाचं दिलं. बरं झालं आपल्याला कुत्र्याचं दिलं नाही, बरं झालं आपल्याला मांजराचं दिलं नाही, बरं झालं आपल्याला गाढवाचं दिलं नाही, बरं झालं आपल्याला डुकराचं दिलं नाही, बरं झालं आपल्याला शेळ्याचं, मेंढ्याचं, झाडाचं, झुडपाचं अनेक शरीरं येतं. किती शरीरं येतं? 1,84,000 कोटी. आणि एका एका येवणीमध्ये किती फेरा आहे?
लक्ष 84 फेरा. आणि असे किती शरीर आहे, किती येवण्या येतात? लक्ष 84 येवण्या, एक एक कोटी कोटी फेरा एका एका येवणीमध्ये. आणि आपल्याला इतक्या येवण्या काय व्हायच्या आता? आपण फिरून आलेले आहेत.